लाभली अनमोल साथ, शत्रूवरी वार केले घेऊनी तलवार हातात. अनेक संकटे आली त्यांच्यावर, इच्छा शक्तीने केली मात. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, अधिराज्य ज्यांचे मनामनात. वंदन करून शिवरायास करते मी माझ्या भाषणास सुरुवात, करते मी माझ्या भाषणास सुरुवात. आदरणीय स्पर्धा संयोजक, दिलदार परीक्षक आणि माझ्यासारखे जिद्दीने स्पर्धेत उतरलेले स्पर्धक मित्र आणि रसिक श्रोते हो, मी आज आपल्यासमोर विषय मांडते आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा. मित्रांनो, सन सोळाशे पंचेचाळीस ते सुवर्ण वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात मावळ्यांच्या साथीने स्वराज्य स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. तोरणा गड जिंकून महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले. राजगड जिंकला. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होय. तोरणा, राजगड, पुरंदर, रोहिडा, रायगड असे अनेक किल्ले जिंकत स्वराज्याची घोडदौड सुरू होती. स्वराज्याची वाट सोपी नव्हती. महाराजांवर अनेक संकटे ओढवली गेली. अफजल खान सोबतची भेट, पन्हाळगडचा वेढा, शाहिस्ते खानचे आक्रमण, पुरंदरगड, अफजल खानच्या दरबारात झालेली नजरकैद या सगळ्यातून आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्या युक्तिचातुर्याने आणि स्वामीनिष्ठ मावळ्यांच्या मदतीने सही सलामत बाहेर पडले. कोण होते ते मावळे? कोण होते ते मावळे? मावळ प्रांतात राहणारे ते मावळे. मावळे अंगाने होते रांगडे, दिसायला साधे भोळे. पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे, जीवाला जीव लावणारे असे होते ते मावळे, असे होते ते मावळे. त्यातीलच एक मावळा म्हणजे नरवीर तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे हा शिवरायांचा बालमित्रच. जेव्हा रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेण्यात आली त्यावेळेस तानाजी मालुसरे देखील महाराजांसोबतच होते. तानाजी मालुसरे, ता म्हणजे ताकदवान ते भारी, ना म्हणजे नाद ज्यांना शिवभक्तीचा, जी म्हणजे जीवाला जीव देणारे, मा म्हणजे मावळे ते रांगडे, लू म्हणजे लुकलुकणारे स्वराज्य तारे, स म्हणजे सर कोंढाणा करणारे, रे म्हणजे रेखाटणे चित्र स्वराज्याचे मदत करणारे, असे होते तानाजी मालुसरे, असे होते तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे यांचे गाव उमरठे. त्यांच्या मुलाच्या म्हणजेच रायबाच्या लग्नाची जोरदार तयारी चालली होती. चार दिवसात लग्न आले होते, पण महाराजांच्या दरबारात तानाजी मालुसरे आणि शेलार मामा पत्रिका देण्यासाठी जातात त्यावेळी महाराज चिंतेत होते. महाराजांचे महाराजांचा चेहरा चिंताक्रांत होता. महाराजांच्या मनात भलतंच चालू होतं. तानाजी मालुसरे यांनी आमंत्रण दिले, पण महाराज थोडा वेळ शांत होते आणि दीर्घ श्वास घेत महाराज म्हणाले, ताना, रायबाचं लग्न उरकून घ्या, मला स्वतःला येणे जमणार नाही. महाराजांच्या डोक्यात कोंढाणा होता. महाराजांची नजर कोंढाण्यावर होती. कोंढाणा हा स्वराज्यात होता, पण सोळाशे पासष्ट साली मिर्झा राजे जयसिंग यांच्याबरोबर एक तह करावा लागला आणि या तहामध्ये महाराजांना पुरंदराबरोबरच बावीस किल्ले बहाल करावे लागले आणि यातीलच एक हा कोंढाणा होता. रायबाच्या लग्ना दिवशी महाराज हा कोंढाणा किल्ला घ्यायला जाणार होते.
तानाजी मालुसरे राजांना म्हणाले की राजे, अहो आमच्याकडून काही चुकलं का? त्यावेळेस राजे म्हणाले, ताना, तुझ्याकडून काही चुकलं नाही रे. मी आलो असतो रायबाच्या लग्नात अक्षता टाकायला, पण त्याच दिवशी कोंढाण्यावरती अक्षता टाकायला चाललो आहोत. हे शब्द तानाजी मालुसरेंनी ऐकले. तानाजी मालुसरे खडकन उठून उभे राहिले आणि म्हणाले, महाराज, तुम्ही स्वजातीने लढायला जावे आणि मी मांडवात वरबाप म्हणून मिरवावे हे आमच्यासारख्या स्वराज्यातल्या योद्ध्यांना शोभत नाही. हे आमच्यासारख्या स्वराज्यातल्या मर्दांना अजिबात शोभत नाही. तानाजीने हातातल्या पत्रिका फेकल्या आणि एक गर्जनाच दिली, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. पण महाराज तानाजीला सांगत होते की ताना, या युद्धात तुझा जीवही जाऊ शकतो. त्यावेळेस तानाजी महाराजांना म्हणाले की राजे, या युद्धात जर माझा जीव गेला ना तर माझ्या रायबाचं लग्न राहणार नाही, पण तुमचा जीव गेला ना तर उद्या या स्वराज्याचं लग्न लागणार नाही. तानाजीची निष्ठा राजांनी पाहिली आणि तानाजीला कोंढाण्याची मोहीमच देऊन टाकली. तानाजींनी बेत आखलाच. सोबत सूर्याजी मालुसरे, ऐंशी वर्षाचे शेलार मामा, पाचशे मावळे सोबत घेऊन तानाजी मालुसरेंनी मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी कोंढाण्याच्या डोणगिरी गडाकडे येऊन थांबले. आपलाच एक मावळा हा यशवंत घोरपडे सर सर कडा चढून वरती गेला. त्याने वर जाऊन दोर बांधल्या. त्या दोराच्या सहाय्याने आपले इतर मावळे वरती गेले आणि हर हर महादेव अशी घोषणा करत आपली मराठी मावळे त्या यवनांवर तुटून पडले. हा बाण हा आवाज उदयभानला गेला. उदयभान खडाटून जागा झाला आणि काय मिळेल ते शस्त्र घेऊन आपल्या मावळ्यांवर चालून आला. हे तानाजी मालुसरे यांनी पाहिलं. तानाजी मालुसरेंना माहीत होतं की झाडाच्या फांदीवर नाही तर झाडाच्या मुळावर घाव घातला पाहिजे, म्हणून तानाजी मालुसरे देखील उदयभानवरच चढून गेले. दोघांमध्ये युद्ध सुरू झाले. उदयभानचा एक वार असा झाला की तानाजी मालुसरेची ढालच तुटून पडली. तानाजी मालुसरेंनी आपल्या कमरेचा शेला काढला आणि हाताला गुंडाळून उदयभानचे वार झेलत लढू लागला, पण शेला फाटला गेला. उदयभानचा एक वार असा झाला की तानाजीचा हात, डावा हात शरीरापासून वेगळा झाला, तरीही तानाजी झुंजत होता. तानाजीला भुरळ आली. उदयभानचा दुसरा वार तानाजीच्या मस्तकावर झाला. तानाजी मालुसरे आपल्या स्वराज्याच्या कामी आले. मराठ्यांनी गड घेतला, पण तानाजी गेला. ही बातमी महाराजांना कळाली. महाराज गहिवरले आणि म्हणाले, गड आला पण सिंह मात्र गेला. त्यानंतर कोंढाण्याचे नाव सिंहगडच ठेवण्यात आले. या तानाजी मालुसरेंकडून आपल्याला पाच गोष्टी शिकायला मिळतात. गोष्ट पहिली, समर्पण. आपल्या मुलाचे लग्न असून सुद्धा ते कोंढाणा मोहीमला जातात. गोष्ट दुसरी, नियोजन. त्यांनी प्रत्येक गोष्टीचे इतके बारकाईने नियोजन केले होते, म्हणूनच ते गड घेऊ शकले. गोष्ट तिसरी, स्मार्ट वर्क. किल्ल्याला वेढा घालून खूप दिवस जातील हे जाणून त्यांनी मोजकीच लोक घेऊन कोंढाणा घेतला. गोष्ट चौथी, योग्य निवड. आणि गोष्ट पाचवी, काहीही झाले तरी विजय मिळाल्याशिवाय मागे फिरायचं नाही ही भावना. हे आपण तानाजी मालुसरे यांच्या चरित्रातून शिकावं. शेवटी मला एवढंच म्हणायला आवडेल, पासष्ट किलोची तलवार वाकवितो त्याचं नाव येसाजी. पासष्ट किलोची तलवार वाकवितो, त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. दोन तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. आणि हात तुटला तरीही झुंजातला तो, तरीही लढत राहतो, त्याचं नाव तानाजी, त्याचं नाव तानाजी. धन्यवाद.